नमस्कार शेतकरी मित्रमंडळ, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला मग कधी येत आहे माझ्या दुकानामध्ये? दिवाळी ऑफर लावली आपण एकशे फक्त ना फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये, ते पण तुमच्या नावासहित कॅरेट मिळणार. तेव्हा हे ते कॅरेट आहे, तेव्हा हे त्याच्यामध्ये आज हा कलर कलर एकदम फ्रेश कलर आला आहे, पोपटी कलर. हे दोन कलर आलेले आहे फक्त ना फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये, एकशे चाळीस रुपयामध्ये. त्यातही तुम्ही शंभरच्या वर जर कॅरेट घेतले तर याच्यावर तुमचं नाव प्रिंट करून भेटल. फक्त ना फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये तुम्हाला तुमचे नाव प्रिंट करून भेटल. मग तुम्ही कुठे आहात? लवकरात लवकर या दुकानाला भेट द्या. चला मग तुम्हाला दुकान एव्हा सविस्तर दाखवतो. एव्हा हे माझं दुकान आहे श्री अरिहंत पॅकर्स, सर्वांच्या ओळखीचे झाले आहेत. भरपूर लोकांना आता माहिती झालं आहे की माझं दुकान कुठे आहे. मग तुम्हाला सविस्तर पत्ता सांगतो. हे आहे पिंपळगाव बसवंत गाव, इकडं आहे, इकडं आहे टोल नाका. टोल नाका टोल नाका इथून आहे फक्त ना फक्त एक किलोमीटर. तिथून हा रस्ता इथं कट होतो. कट झाल्यानंतर तो रस्ता इथं मार्केट कमिटी लागते. मार्केटिंग कमी कमिटी लागल्यानंतर इथं आहे आपलं श्री अरिहंत पॅकर्स नावाने दुकान. आणि इकडं आहे चांदवड, इकडं आहे चांदवड आहे, धुळे आहे. तिकडून येताना जर तुम्ही सर्व्हिस रोडने आले तर सरळ इकडे आल्यानंतर पुढून आहे आपलं दुकान श्री अरिहंत पॅकर्स नावाने. मग लवकरात लवकर या, दिवाळी ऑफर चालू आहे. हे जे कॅरेट आहे बाहेर हेच कॅरेट भेटत आहे दीडशे रुपयाला, एकशे पंचावन्नला, एकशे पासष्ट रुपयाला. लोक तुम्हाला वीस ते पंचवीस रुपयाला लुटताय. मग आपल्याकडे या फक्त ना फक्त एकशे चाळीस रुपयात कॅरेट घेऊन जा, ते पण तुमच्या नावासहित. मग त्याच्यामध्ये दोन कलर आहे बघा, हे दोन कलर आहे. एक निळा कलर आहे जो टमाट्याला चालतो, हिरवा आहे जो भाजीपाल्याला चालतो. मग चला क्वालिटी दाखवतो जाता जाता. मग चला तुम्हाला दुकानाचा दुकानाचा पत्ता तर लक्षात आहे ना? हे बघा, हे आहे श्री अरिहंत पॅकर्स, कळलं ना? दुकानाचा पत्ता आहे श्री अरिहंत पॅकर्स. मग लवकरात लवकर या, माझ्या दुकानाला भेट द्या. माझ्या दुकानाचं नाव आहे श्री अरिहंत पॅकर्स, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आपण दिवाळीची ऑफर लावली ते सर्वांना माहिती आहे. एकशे चाळीस रुपयामध्ये शंभर कॅरेट घेतले तर मार्कासहित. मग चला शेवट जाता जाता एकदा क्वालिटी पण बघून घ्या. बघा ही क्वालिटी आहे, हे बघा ही क्वालिटी आहे, आहे का नाही क्वालिटी? एकदम रबर माल, काही अडचण नाही. ही अशी क्वालिटी आहे, आहे तसं परत सरळ होऊन जाईल. बघा हे खालून त्याला प्रॉपर स्टँड आहे आणि मधून याला मेन सपोर्ट आहे. कोणत्याच कंपनीने अजून एवढा विचार नाही केला, या कंपनीने एक सपोर्ट दिले, त्यामुळे फाटणार पण नाही आणि हा फाळका निघून नाही जाणार. मग लवकरात लवकर या. हे कॅरेट आहे फक्त ना फक्त एकशे चाळीस रुपयामध्ये, ते पण तुमच्या नावासहित. कॅरेटची संख्या शंभरच्या वरती घ्या आणि स्वतःचं नाव प्रिंट करून घेऊन जा. मग जाता जाता परत एकदा आहे बा, हे दुकान आहे माझं श्री अरिहंत पॅकर्स. भैया लवकरात लवकर या आणि माझ्या दुकानाला अवश्य भेट द्या. जाता जाता सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांचा सण आनंदात जाओ व लवकरात लवकर दिवाळीचा ऑफरचा लाभ घ्या. एकशे चाळीस मध्ये मार्कासहित कॅरेट घेऊन जा. माझा नंबर मी शेअर करतो आहे, मला कॉल करा आणि ऑर्डर बुक करा. चला मग लवकरात लवकर दुकानाला भेट द्या. चला नमस्कार.